बघा मित्रांनो, Basic गोष्टी जर तुम्हाला माहिती असतील तर त्यापासून पुढे वाक्य कसे तयार करायचे, किंवा जर तुम्हाला त्या Basic गोष्टी माहिती नसतील तर त्या मी इथं काढून दिलेल्या आहेत. आता यापुढे जाऊन मी तुम्हाला वाक्य तयार करून दाखवणार आहे. आता समजा तुम्हाला Basic गोष्टी माहिती नाही तर एक तुम्हाला मी सांगू इच्छितो की आय हा जो सब्जेक्ट आहे ना, हं, तर आय नंतर ॲम वापरलं जातं मित्रांनो, वॉज वापरलं जातं आणि हॅव वापरलं जातं. हां, त्यानंतर एकवचनी जर सब्जेक्ट तुम्ही घेत असाल तर त्या एकवचनीनंतर इज वापरलं जातं, वॉज वापरलं जातं आणि हॅज वापरलं जातं. अर्थात हे वेगवेगळ्या टेन्समध्ये. अनेक वचनी जर समजा तुम्ही सब्जेक्ट घेत असाल तर त्यानंतर आर वापरलं जातं, वेअर वापरलं जातं आणि हॅव वापरलं जातं. ओके, तर या ठिकाणी मी काही सब्जेक्ट घेतलेले आहेत, त्यातले काही एकवचनी आहेत, त्यातले काही अनेकवचनी आहेत आणि त्या त्या सब्जेक्टनंतर कोणतं सहाय्यकारी क्रियापद येतं तेही मी तुम्हाला त्या ठिकाणी काढून दाखवलेलं आहे. पण प्रश्न असा आहे की आता यापुढे वाक्य तयार कसं करायचं, यांच्या पुढे क्रियापदाचं कोणतं रूप घ्यायचं आणि त्यापासून वाक्य कसे तयार करायचे. तर बघा या ठिकाणी मित्रांनो, आय जे आहे ना, आय नंतर ॲम येतं, तुम्हाला वर सांगितलं. ही एकवचनी असल्यामुळं इज घेतलं, वी म्हणजे आम्ही अनेकवचनी असल्यामुळं आर घेतलं, आय नंतर वॉज येतं, वर दिलेलं आहे, दे अनेकवचनी असल्यामुळं वेअर घेतलं. आता बघा मित्रांनो, हे जे तुम्ही ह्या हे जे ऑक्झिलरी वर्ब्स बघत आहात किंवा ही जी सहाय्यकारी क्रियापदं बघत आहात, या सर्व सहाय्यकारी क्रियापदानंतर तुम्ही क्रियापदाचं कोणतं एक कॉमन रूप वापरू शकता हे मी तुम्हाला या ठिकाणी काढून देतो. कशानंतर? ॲम, is, R, was आणि वेअर नंतर. काही लोक याचा उच्चार वर पण करतात. आता यांच्यानंतर कोणतं क्रियापदाचं एक कॉमन रूप तुम्ही वापरू शकता ते मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आता बघा, वर्क आहे मित्रांनो क्रियापदाचं पहिलं रूप. तुम्हाला माहिती आहे क्रियापदाची तीन रूपं असतात, व्ही वन, व्ही टू आणि व्ही थ्री. ही वेगवेगळ्या टेन्सेसमध्ये त्या त्या स्ट्रक्चरनुसार वापरले जातात. आता क्रियापदाचं जे पहिलं रूप आहे मित्रांनो, हे या ठिकाणी समजा आपण लिहिलं W O R K work. Okay, तर याला काय करायचं तुम्ही मित्रांनो, तुम्ही आता I am work हे वाक्य नाही होऊ शकत, हां, किंवा he is work हे पण वाक्य होऊ शकत नाही. तर याला जर समजा वाक्यामध्ये तुम्हाला रूपांतरित करायचं असेल तर काय करावं लागतं, या क्रियापदाच्या पहिल्या रूपाला फक्त I N G लावा. काय करा, I N G लावा. आणि याप्रमाणे जेवढी काही क्रियापदाची पहिली रूपं तुम्हाला माहिती आहेत त्या सर्व पहिल्या, अ, पहिल्या रूपाचा इथे उपयोग करा आणि त्याला I N G लावा. तुम्ही पाच वाक्य या ठिकाणी तयार करू शकता, पाच वेगवेगळे सब्जेक्ट घेऊन. आता बघा वाक्य कसं झालं, हां, I am working म्हणजे मी काम करत आहे. He is working म्हणजे तो काम करत आहे. We are working आम्ही काम करत आहोत. I was working, आता हा टेन्स बदलला. I was म्हणजे मी होतो, हा, मी काम करत होतो पण आता करत नाहीये. They were working म्हणजे ते काम करत होते पण आता करत नाहीयेत. तर मग कळालं का मित्रांनो, क्रियापदाचं फक्त मी पहिलं रूप वापरलं, त्याला I N G लावलं, बरोबर आहे.
आणि त्यापासून वाक्य तयार केलं. आता हे झालं होकारार्थी वाक्य. आता तुम्ही म्हणणार की सर, याच्या पुढे आम्हाला काही ॲड करता येतं का? तर शंभर टक्के ॲड करू शकता. हां, आता I am working म्हणजे मी काम करत आहे. आता काम करत आहे तर कुठंतरी काम करत असेल ना एखाद्या शहरामध्ये, हां, त्या शहराचं नाव लिहा. मग तुम्ही म्हणू शकता I am working in Pune, मी पुण्यामध्ये काम करत आहे. He is working in Mumbai, तो मुंबईमध्ये काम करत आहे. We are working in Dubai, आम्ही दुबईमध्ये काम करत आहोत. याप्रमाणे मित्रांनो, एक बेसिकचं वाक्य तुम्हाला जमलं ना, त्यापुढे मग इतर वर्ड्स तुम्ही ॲड करू शकता आणि त्या वाक्याला जास्त एक्सटेंड करू शकता किंवा मोठं करू शकता. आता हे तर झालं होकारार्थी वाक्य, समजा विधानार्थी. आता याचं तुम्हाला प्रश्नार्थी पण तयार करता येतं मित्रांनो. आता प्रश्नार्थी कसं तयार करायचं पहा. या सगळ्यांच्या जागांची अदलाबदल करायची. हं? ज्या ठिकाणी तुम्ही I am दिसत आहे, हा, he is दिसत आहे, वी आर दिसत आहे, I was दिसत आहे, यांची थोडीशी अदलाबदल करायची. या विधानार्थी वाक्याचं तुम्ही प्रश्नार्थी वाक्य तयार करू शकता. कसं तर बघा, जिथं होतं I am working, मी काम करत आहे, या आयच्या जागी मी लिहितो इथे ॲम आणि ॲमच्या जागी लिहितो आय. हा, काय झालं वाक्य पहा. ॲम I working म्हणजे मी काम करत आहे का? प्रश्नार्थी वाक्य तयार झालं. हीच्या जागी घेतो इथे इज आणि इजच्या जागी घेतो इथे ही. काय झालं वाक्य? Is he working, तो काम करत आहे का? फक्त एक काम करायचं की शेवटी प्रश्नार्थक चिन्ह द्यायचं. नाही दिलं तरी चालतं, कारण की स्पोकन म्हणजे बोलताना तर आपण प्रश्नार्थक चिन्हाचा उल्लेख करत नाही. We are working, आम्ही काम करत आहोत. एक काम करा, वीच्या जागी लिहा आर, आरच्या जागी लिहा we. Are we working, आम्ही काम करत आहोत का? I was working, एक काम करा, आयच्या जागी लिहा वॉज आणि वॉजच्या जागी लिहा I. Was I working, मी काम करत होतो का? They were working, एक काम करा, देच्या जागी लिहा वेअर आणि वेअरच्या जागी लिहा T H E Y, they. Were they working, ते काम करत होते का? हं? याप्रमाणे म्हणजे एकच क्रियापदाचं रूप घेतलं आपण, त्याला I N G लावलं आणि जागांची अदलाबदल करून विधानार्थी वाक्याचं प्रश्नार्थी वाक्यामध्ये रूपांतर केलं. तर हे एकदम एकदम सोप्या आणि सहज पद्धतीने मित्रांनो तुम्ही करू शकता. आता खाली काही सब्जेक्ट दिलेले आहेत, he has, we have आणि I had. आता ही एकवचनी असल्यामुळे हॅज घेतलं, वी अनेकवचनी असल्यामुळे हॅव आलं आणि I had, had यासाठी लिहिलेलं नाही मित्रांनो, या सगळ्या सब्जेक्ट नंतर तुम्ही हॅड घेऊ शकता. हॅडची अशी काही अट नाहीये, एकवचनी असो, अनेकवचनी असो, आय असो, कुठलाही सब्जेक्ट असो, तुम्ही बिनधास्त हॅडचा उपयोग करू शकता. ओके, त्यामुळे एवढं काही कॉम्प्लिकेशन नाहीये, हे सगळ्यासोबत यूज केलं जाऊ शकतं. आता प्रश्न असा आहे की हॅज, have किंवा हॅड नंतर कोणतं असं क्रियापदाचं एक कॉमन रूप तुम्ही वापरू शकता. बघा मित्रांनो, जे व्ही थ्री आहे ना, हे व्ही थ्री वर्कड, वर्कड म्हणायचं नाही. ओके, याचा प्रयोग तुम्ही या तिघानंतर सुद्धा करू शकता. हा, W O R K E D, worked.
म्हणजे हॅज नंतर, हॅव नंतर आणि हॅड नंतर क्रियापदाचं तिसरं रूप तुम्ही सरळ वापरू शकता आणि त्यासारखे कित्येक एक्झाम्पल्स तयार करू शकता. आता वाक्य कसं झालं? He has worked, त्याने काम केलेलं आहे. We have worked, आम्ही काम केलेलं आहे. I had worked, मी काम केलेलं होतं. आता टेन्स बदलेल फक्त, कारण इथं हॅड आलेला आहे मित्रांनो. आता जसं तुम्हाला इथं मी वर्किंगच्या पुढे एखादा शब्द जोडा म्हणलो होतो, तसं तुम्ही याच्या पुढे एखादा शब्द जोडू शकता. जसं He has worked in Mumbai, त्याने मुंबईमध्ये काम केलेलं आहे बरं का. We have worked in Pune, आम्ही पुण्यामध्ये काम केलेलं आहे. I had worked in Dubai, मी दुबईमध्ये काम केलेलं होतं. म्हणजे टेन्स बदलेल या ठिकाणी. आणि जसं या विधानार्थी वाक्याचं प्रश्नार्थी वाक्यामध्ये आपण रूपांतर केलं वर, तसं इथं सुद्धा तुम्ही प्रश्नार्थी वाक्यात रूपांतर करू शकता. कसं तर बघा, ज्या ठिकाणी ही आहे त्या ठिकाणी लिहा हॅज आणि ज्या ठिकाणी हॅज आहे त्या ठिकाणी लिहा ही. Has he worked, त्याने काम केलेलं आहे का? Has he worked here, त्याने इथे काम केलेलं आहे का? We have, ज्या ठिकाणी वी आहे तिथे लिहा हॅव आणि जिथे हॅव आहे तिथे लिहा we. Have we worked here, अरे आपण इथे काम केलेलं आहे का, मला आठवतं, असं कधी कधी आपण म्हणतो ना, या पद्धतीने. I had, ज्या ठिकाणी आय आहे त्या ठिकाणी हॅड लिहा आणि ज्या ठिकाणी हॅड आहे त्या ठिकाणी लिहा I. Had I worked there, मी तिथे काम केलेलं होतं का, म्हणजे या कॉन्टेक्स्टमध्ये. तर एक बेसिक गोष्ट समजून घ्या मित्रांनो. हा बेसिकचा भाग बघितला तुम्ही, यापासून पुढे छोटी छोटी वाक्य तयार कशी करायची आणि त्या छोट्या वाक्यांना पुढे आणखीन कसं मोठं करायचं हे सर्व मी तुम्हाला आपल्या कोर्समध्ये शिकवणार आहे. आपली बॅच जी आहे ती उद्यापासून रात्री नऊ वाजता स्टार्ट होत आहे. ओके, जर तुम्हाला ही बॅच करायची असेल आणि असं सोप्या पद्धतीने जर समजा तुम्हाला इंग्लिश शिकायचं असेल तर उद्याची बॅच नक्की जॉईन करा. Thank you very much.